नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा, ST महामंडळमध्ये 17,450 कंत्राटी चालक व सहाय्यक भरती प्रक्रिया करण्याबाबत नवीन जे आहे अपडेट आलेली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून देण्यात आलेली आहे. आता बघा, ही जी जाहिरात आहे कधीपर्यंत प्रसिद्ध होणार आहे आणि यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे आणि कोणकोणती पदे जे रिक्त आहे त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला समजून येणार आहे. आणि तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक भरतीसाठी जे अपडेट आहे तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की ST साठी 17,450 कंत्राटी चालक व सहाय्यक भरती प्रक्रिया राबवणार असे जे आहे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून माहिती देण्यात आलेली आहे. बघा, यामध्ये सविस्तर काय सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, मुंबई 20 सप्टेंबर 2025 या तारखेला जर बघितलं ही माहिती जी मिळालेली आहे. भविष्यात येणाऱ्या 8,000 नवीन बसेससाठी मनुष्यबळाची अत्यंत आवश्यकता असल्याने कंत्राटी पद्धतीने 17,450 चालक व सहाय्यक पदासाठी भरती राबवण्यात येणार असून येत्या 2 ऑक्टोबरला त्याची निविदा प्रक्रिया सुरू होईल. आता बघा, यामध्ये महत्त्वाचे पॉईंट काय काय सांगण्यात येणार आहे. तर बघा, भविष्यामध्ये जर बघितलं तर 8,000 नवीन बसेस घेणार आहेत आणि त्याचनंतर जर बघितलं कंत्राटी पद्धतीने ही जी भरती केला जाणार आहे एवढं तुम्ही लक्षात घ्या. म्हणजेच की कंत्राटी पद्धतीवर जे आहे तुमची ही जी जाहिरात आहे निघणार आहे एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि 17,450 एवढ्या रिक्त जागेसाठी जर बघितलं चालक व सहाय्यक पदासाठी ही जी भरती आहे राबवण्यात येणार आहे. आता बघा, 17,450 मध्ये कोणकोणती पदे रिक्त असणार आहे याच्याबद्दलची पण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे, म्हणून व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बघा, 2 ऑक्टोबरला जर बघितलं तर याची निविदा प्रक्रिया जी आहे ते सुरू होईल एवढं तुम्ही लक्षात घ्या. म्हणजेच की 2 ऑक्टोबर पासून जर बघितलं तर आपल्याला अर्ज भरायला किंवा जाहिरातीला सुरुवात होणार आहे एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, अशी माहिती जर बघितली तर परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. या भरती प्रक्रियेच्या माध्यमातून राज्यातील हजारो बेरोजगार तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध होणार असून 30,000 रुपये इतके किमान वेतन त्यांना मिळणार आहे. बघा, यासाठी जर बघितलं तर वेतन श्रेणी किती दिल्या जाणार आहे. तर बघा, 30,000 रुपये एवढी तुम्हाला दर महिन्याला वेतन श्रेणी दिल्या जाणार आहे. त्यामुळे या संधीचा पुरेपूर फायदा होतकरू तरुण तरुणींनी घ्यावा असे आवाहन परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केले आहे. आता बघा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या 300व्या संचालक मंडळ बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार बस सेवा सुरळीत ठेवण्यासाठी आवश्यक असलेले चालक व सहाय्यक मनुष्यबळ भाडे तत्वावर म्हणजेच की कंत्राटी पद्धतीने 3 वर्ष कालावधीसाठी घेण्याकरिता ई निविदा प्रक्रिया अवलंबण्यात येत आहे. बघा, यामध्ये जर सांगितलं तर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांची जी 300व्या संचालक मंडळाची बैठक झालेली आहे त्यामध्ये जो आहे असा निर्णय घेण्यात आलेला आहे जे की बघा कंत्राटी पद्धतीने असणार आहे आणि 3 वर्षाचा कालावधी यासाठी देण्यात येणार आहे. अशी माहिती आहे ते 300व्या संचालक मंडळ बैठकीत जे आहे ते पूर्णपणे पार पडण्यात आलेली आहे. आता बघा, अर्थात ही ई निविदा प्रक्रिया 6 प्रादेशिक विभाग निहाय राबवण्यात येणार आहे.
प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मनुष्यबळ पुरविणाऱ्या संस्थांकडून राज्य परिवहन महामंडळाला आवश्यक मनुष्यबळ वेळेत उपलब्ध होईल. कंत्राटी पद्धतीने भरती होणाऱ्या चालक व सहाय्यक उमेदवाराला सुमारे 30,000 वेतन देण्यात येणार आहे. याबरोबरच उमेदवारांना ST कडून प्रशिक्षण देखील दिले जाणार आहे. बघा, 30,000 वेतन जे आहे तुम्हाला देण्यात येणार आहे आणि त्यासोबतच तुम्हाला जे आहे म्हणजे की प्रशिक्षण पण दिलं जाणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. बसेसची वाढती संख्या, त्यासाठी लागणारे मनुष्यबळ मिळाल्यानंतर प्रवाशांना अखंडित, सुरक्षित व दर्जेदार बस सेवा पुरविणे शक्य होईल असा विश्वास जे आहे मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केलेला आहे. बघा, आता यामध्ये जर बघितलं 6 प्रादेशिक विभाग निहाय जर बघितलं तर जे रिक्त जागांचा तपशील आहे तो देण्यात येणार आहे. म्हणजेच की प्रत्येक जिल्ह्यानुसार जर बघितलं तुमच्या जागा दिसणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, यासाठी जर बघितलं यामध्ये वेगवेगळ्या पदासाठी जर बघितलं तर ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. कारण की बघा, जर 17,450 बघा खूप मोठी म्हणजे की पदभरती जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध होणार आहे. आता बघा, ही जी जाहिरात आहे कंत्राटी पद्धतीने असणार आहे 3 वर्षाच्या कालावधीसाठी. आता कोणत्या पदासाठी काय शैक्षणिक पात्रता लागते तर बघा, चालक या पदासाठी जर बघितलं आपण तर बघा 10वी पास असणे गरजेचे आहे आणि त्यासोबत बघितलं तुम्हाला बॅच बिल्ला पण लागणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि शारीरिक पात्रता पण असणार आहे. बघा, याची जी मागील जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती त्याची जी सविस्तर PDF आहे मी माझ्या Telegram दिलेली आहे, त्यावरून तुम्ही बघून घेसाल. आणि या भरतीसाठी जर बघितलं तर तुम्हाला पूर्णपणे शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा आणि त्यासोबतच अभ्यासक्रम काय आहे याच्याबद्दल मी सविस्तर एक व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे माझ्या चॅनलवरती. तो जर का तुम्ही बघितला नसेल तर बघा त्याची लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही बघून घेसाल, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती समजून येणार आहे. आता बघा, 2 ऑक्टोबर पासून जर बघितलं तुमची अर्जाला म्हणजे की सुरुवात होऊ शकते, एवढं तुम्ही लक्षात घ्या, यामध्ये क्लिअरली तर सांगण्यात आलेलं आहे. त्यासोबतच बघा, याची जी माहिती आहे ते वृत्तपत्रामध्ये पण म्हणजेच की दाखवण्यात आलेली आहे, त्याच्याबद्दल पण आपण बघूया. चला तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की वृत्तपत्रामध्ये पण अशी माहिती देण्यात आलेली आहे की ST नोकरी करणार आहे का, 17,450 जागांची जी संधी सांगण्यात आलेली आहे. भविष्यात येणाऱ्या 8,000 बसेससाठी हवे मनुष्यबळ, म्हणजेच की बघा नवीन जे 8,000 बसेस येणार आहे त्यासाठी जर बघितलं तर रोजगार तुमच्यासाठी निघणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि यासाठी जर बघितलं तुम्हाला इथे क्लिअरली सांगण्यात आलेलं आहे की 2 ऑक्टोबरला त्याची निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे आणि 30,000 किमान जे आहे तुम्हाला वेतन दिलं जाणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, या भरतीची संपूर्ण माहिती जर तुम्हाला मिळवणे असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या भरतीबद्दलचे जे काही समोरील माहिती मिळेल तशी मी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि जो कोणी विद्यार्थी अजूनपर्यंत माझ्या Telegram ला जॉईन झालेला नसेल तो जॉईन होऊन जा, कारण की बघा प्रत्येक नवीन भरतीची अपडेट सर्वप्रथम मी तुम्हाला Telegram वरती देत असतो. आणि बघा, ज्या कोण्या विद्यार्थ्यांना ST महामंडळामध्ये काम करायचे असेल तर बघा त्यांनी आतापासून ज्या सुरुवातीला लागून जा आणि या भरती संदर्भात जेवढे काही पेपर तुम्हाला पाहिजे असतील ते पण मी तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे, म्हणून चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, अशा प्रकारची आजची महत्त्वाची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि ज्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचली नसेल त्यांच्यापर्यंत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. तर चला भेटू आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.